नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना DBTच्या माध्यमातून दरमहा 1500 रुपये दिले जातात. जून महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर आला सुद्धा. या योजनेतील पात्र लाभार्थी महिलांपैकी काही महिलांच्या हप्त्यांमध्ये खंड पडत आहे. काही महिलांना एखाद महिना येतो किंवा एक दोन महिन्याचा खंड पडून पुढील महिना येत असतो. तर याची बँकेमध्ये विचारणा केली असता बँकेमधील सर्व कागदपत्रे योग्यच असतात, तरीसुद्धा हा हप्ता महिलांना येत नाही. आणि या पद्धतीमध्ये काही जिल्ह्यांमध्ये ह्या लाडकी बहिणींना असे हप्ता वितरण होत आहे, तर मध्यंतरीचे काही हप्ते महिलांना मिळतच नाही. याच संदर्भात सध्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये
आमदार राम कदम यांनी
सभागृहामध्ये हा प्रश्न मांडलेला होता. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जे काही पात्र लाभार्थी महिला आहेत अशांपैकी काही महिलांच्या खात्यावर मध्यंतरी हप्त्यामध्ये खंड पडत असतो आणि त्यांना हप्ता वितरण होत असते. बँकेमध्ये अथवा कागदांची पूर्ण पडताळणी केली असता कागदपत्र सर्व बरोबर असतात, मात्र लाडक्या बहिणींना त्यांचे हप्ते मध्यंतरी येत नाही. तर याच संदर्भामध्ये
आमदार राम कदम
यांनी सभागृहामध्ये लाडक्या बहिणींसाठी जो काही हप्त्यामध्ये खंड पडत आहे किंवा त्यांच्या कागदपत्रामधील दोष किंवा लाडक्या बहिणींना येणारा हप्ता कधी येईल याची सविस्तर माहिती एका वेबसाईटवरती मिळावी आणि ही वेबसाईट सरकारने लवकरच उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून लाडक्या बहिणींना जे काही त्यांची कागदपत्रे योग्य असूनसुद्धा कधी कधी हप्ते मिळत नाही आणि समोरचा हप्ता कधी येणार आहे याची सविस्तर माहिती नसते. या संदर्भात त्या लाडक्या बहिणींना एका वेबसाईटची निर्मिती करून द्यावी, जेणेकरून त्यांना एका प्लॅटफॉर्मवरती या लाडकी बहीण योजनेची सविस्तर माहिती मिळावी, असं त्यांचा हा उद्देश होता आणि त्याच संदर्भात त्यांनी ही प्रतिक्रिया सभागृहामध्ये मांडली होती. तर अशाच नवीन माहिती अपडेटसाठी चॅनलला झटपट सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.